बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. यामध्ये विसर्जन मिरवणुकीच्या रांगेत एकूण 29 मंडळे सहभागी होत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लकी ड्रॉनुसार विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे. यंदा गणेशोत्सव 7 सप्टेंबरपासून सुरू होत असून 18 सप्टेंबर अनंत चतुर्दशीला शहरातून गणेश विसर्जन मिरवणूक निघणार आहे. दरवर्षीप्रमाणे मिरवणुकीच्या सर्वप्रथम मानाचा लाकडी गणपती, तानाजी गणेश मंडळ, हनुमान गणेश मंडळ आणि राणा गणेश मंडळानंतरच लकी ड्रॉ प्रमाणे काढण्यात आलेले नंबर विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 12 तर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत 17 अशा एकूण 29 गणेश मंडळांचा समावेश राहणार आहे. या अनुषंगाने जाहीर केल्याप्रमाणे आज शहर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात ASP Ashok Thorat, DYSP Vinod Thakare, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव आणि गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सुहानी महेंद्र बनसोड या चिमुकलीच्या हस्ते चिठ्ठ्या उघडून लकी ड्रॉ काढून मंडळाची क्रमवारी जाहीर करण्यात आली. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, डीजे कोणीही लावू नये आणि लेझर बीम आढळून आल्यास संबंधित मंडळ आणि वाहनधारकावर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली आहे.
बुद्धीची देवता गणेशाची स्थापना उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रात, संबंध देशामध्ये आपल्याकडे केली जाणार आहे. आपल्या खामगाव शहरातही मोठ्या प्रमाणावर आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. दरवर्षी गणेशाची विसर्जनाची जे अनंत चतुर्दशी दिवशी गणेश विसर्जन केलं जातं, त्यासाठी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणचे जवळजवळ 29 मंडळं खामगाव शहरमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. त्यांचा सहभाग होत असताना प्रमुख 4 मंडळे जे मानाचे गणपती या गावामध्ये खामगाव शहरामध्ये मानले जातात, ज्यात लाकडी गणपती असेल, तानाजी असेल, हनुमान असेल आणि राणा मंडळ असेल. हे मंडळं आपण नामांकित मंडळ म्हणून त्यांचा नंबर अनुक्रमांक 1 ते 4 ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतरच्या सर्व मंडळांचा लाईनमध्ये लागण्यासाठी आपण लकी ड्रॉ काढत असतो, तो ह्या वर्षी काढण्यात आलेला आहे. यामध्ये जवळजवळ 26 मंडळांचा लकी ड्रॉमध्ये समावेश झालेला आहे आणि 3 मंडळ असे आहेत ज्याच्यामध्ये सराफा मंडळ हे मुख्य लाकडी गणपतीबरोबरच जात असतो आणि अन्य 2 वेगळ्या मार्गावरून समाविष्ट होत असतात, त्याला सर्वांची मान्यता असते. त्याच्यामुळं हा लकी ड्रॉ आज झालेला आहे. त्याप्रमाणे लोक तयारीही करतात. एकच आज प्रामुख्याने हे आहे, गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करावा, कुठल्याही स्वरूपाच्या अफवांवर कुणी विश्वास ठेवू नये. एकच आहे, डीजे कुणी लावू नये, डीजेमुळे खूप मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम सगळीकडे दिसून आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं लेझर बीम हे लावण्याचा कोणी प्रयत्न करू नये. असे काय दिसून आले तर आम्ही त्या गणपती मंडळावर आणि संबंधित जो कोणाचं वाहन असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल करू.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.